राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेने गडचिरोली जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते रमेश अधिकारी यांची जिल्हा कार्याध्यक्षपदी आणि मनीषा मडावी यांची महिला आघाडी जिल्हा कार्याध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. या निवडणुकीची घोषणा संघटनेच्या बैठकीत करण्यात आली. रमेश अधिकारी आणि मनीषा मडावी या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी जिल्ह्यात विविध सामाजिक व न्यायविषयक समस्यांवर कार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. संघटनेच्या प्रदेशाध्यक्ष प्रणयभाऊ खुणे यांच्या मार्गदर्शनाखाली ही नियुक्ती केली गेली आहे. या निर्णयाचे स्वागत करत राष्ट्रीय अध्यक्ष महेशजी पटेल, महिला अध्यक्ष पौर्णिमा, राष्ट्रीय प्रवक्ता ज्ञानेंद्र विश्वास, राज्य सल्लागार नानाभाऊ नाकाडे आणि विदर्भ व जिल्हा पदाधिकारी कार्यकर्त्यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
धन्यवाद सर. सर्वात आधी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे मी मनापासून आभार मानते की एवढं महत्त्वाचं आणि जबाबदारीचं पद माझ्याकडे दिलं. त्यासोबत जसं पद आला तर जिम्मेदारी पण आली. मी प्रयत्न करेल की माझ्या क्षेत्रात येणाऱ्या ज्या लेडीज आहेत त्यांच्या प्रश्नांना कुठंतरी मी समोर नेऊ शकेल किंवा त्यांच्या प्रश्नाचे उत्तर त्यांना मिळतील, त्यांचा अधिकार त्यांना मिळेल, त्यांचा हक्क त्यांना मिळेल, याच्यासाठी मी सदैव तत्पर राहील सर.
राष्ट्रीय मानवाधिकार संघटन असोसिएशन नई दिल्लीचे जे प्रदेश अध्यक्ष आहे माननीय प्रणयजी खुणेसाहेब, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र प्रदेशाची चमू आणि विशेष करून याआधी जी गडचिरोली जिल्ह्यामध्ये काम करत असणारी राष्ट्रीय मानवाधिकार संघटन, महाराष्ट्र प्रदेश संघटन आणि जिल्हा संघटनाचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि विशेष म्हणजे माझ्यासारख्या एका छोट्या माणसाला त्यांनी या संघटनेमध्ये काम करण्याची एक संधी दिली. मी आजपर्यंत अनेक ठिकाणी सामाजिक काम करण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु मला सामाजिक काम करण्यासाठी ज्या मंचाची आवश्यकता होती त्या मंचाची उपलब्धता आदरणीय प्रणयजी खुणेसाहेब यांनी मला मिळवून दिलं. आणि मला असं वाटते की हा जो एक पद मला दिलेला आहे, या पदाची जी नैतिक जबाबदारी आहे ती कशाप्रकारे पूर्ण न्याय देऊन पार पाडणार यासाठी मी नेहमी कटिबद्ध राहणार. आणि गडचिरोली जिल्ह्याचे अनेक समस्या जे आज अजूनही आवासून उभ्या आहेत त्या सर्व विषयावर आपल्याला काम करायचं आहे. समाजातील अनेक लोकांना, जे लोक अन्यायग्रस्त आहे, शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे, समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत अजूनपर्यंत ज्या गोष्टी पोचल्या नाही त्या गोष्टी या राष्ट्रीय मानवाधिकार संघटन असोसिएशन नई दिल्ली, महाराष्ट्र प्रदेश आणि गडचिरोली जिल्ह्याच्या वतीनं त्या आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि सर्वसामान्यांना न्याय कसं मिळवून देता येईल यासाठी मी माझी जी नियुक्ती करण्यात आलेली आहे गडचिरोली जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून, त्या कार्याध्यक्ष पदाला मी पूर्णपणे न्याय कसा देईल यासाठी मी कटिबद्ध राहीन आणि मी कार्यतत्परतेने हा काम संपूर्ण निष्ठा आणि मनापासून करण्याचा पूर्ण प्रयत्न करील. धन्यवाद.